आज आपण भोपळ्याचे थालीपीठ करणार आहोत. याच्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ थोडं थोडं घेतलेलं आहे. इथे खिसून घेतलेला भोपळा आहे, कोथिंबीर आहे, ओवा आहे, इथे मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे. इथे लेकरांसाठी सपक केलेले आहे. इथं हे आपण लेकरांसाठी टाकणार आहोत. ते लेकरांचं पीठ आहे, त्यात आपण टाकून घेऊया. ओवा, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, आणि खिसलेला भोपळा. लेकरांना कोथिंबीर टाकलेली नाही, त्यांनी खात नसल्यामुळे. थोडीशी हळद घालूया. मीठ टाकलेलं होतं मिरचीच्या पेस्टमध्ये आधीच, त्यात थोडीशी हळद घालू. आता हे पीठ मळून घेऊया. हे बघा, असे मळून झालेले आहे पीठ. इथे तिखट आहे आणि इथे लेकरांसाठी सपक केलेलं आहे. तर आपण थालीपीठ थापूया. असं थापून घेऊया आणि त्याला खरपूस भाजून घेऊ. तयार आहे धपाटं. धपाटं आजचा स्वयंपाक तोंडलीची भाजी, सपक डाळ आणि भात. आमच्या इकडे डाळीसोबत धपाटं खातात. Bye bye.